अय, ऐक ना, मी जरा गावात जाऊन येतो. आई बाबा आले ना त्यांना जेवायला वाढ. अय अय, अरे कुठं लक्ष आहे?
काय काय झालं?
मी काय सांगतोय तुला?
काय सांगता?
मी जरा गावात जाऊन येतो, मला काम आहे. आई बाबा आले का त्यांना जेवायला वाढ.
नाही, मी नाही बनवणार जेवण, मला नाही जमणार.
नाही काय? कस काय नाही जमणार?
सगळ्यांचा ठेका मीच घेतलाय का? जेवण बनव, भाकरी कर ना, जेवण ना कालवण कर, मला नाही जमणार.
मग तू नाही तर कोण करणार आहे मग? तुला नाही तर कोणाला जमणार आहे मग?
मला नाही जमणार. सारखं सारखं धुणं करा तुमचं, भाकरी भाजा तुमचं, तुम्हाला पिठला करून द्या, कालवण करा, मी नाही जमणार. मला घरी जायचं, माहेर जायचंय मला. मला नाही राहायचं इथं.
माहेर जायचंय? माहेर जायचंय?
हो.
अरे तू सून आहे, तुला सगळं करावं लागतंय घरचं.
नाही करायला मला नाही करायचा. मीच काय उक्त घेतलंय तुमचं सगळ्यांचं इथं.
हा मग तर मग काय मी करू काय?
हो तुम्ही करा ना.
हा तू हिंडतो म्हणजे मी का मोक्कर हिंडतो का?
तुम्ही का गावभर हिंडता? मग इथे करत बसायचं.
मला काम बिम बघावं लागते का?
काय काम करता तुम्ही?
मग घरात कोण आणून देतं मग?
कुणा आणून तिथं?
मी नाही करणार, हे नाही करणार, लय लाडात आली काय?
मी नाही करणार.
गपचिप काम करायचे सगळे.
मी काहीच करणार नाही. मला नाही काय करायचं, मला बाहेर जायचंय, मला नाही काय करायचं.
माहेर जायचंय?
जा करा आणि घाला तुमच्या आईबापाला. मीच काय त्यांचं सगळं करू?
मी बनवून घालू आणि तू ऐकतं का काय?
हा तुम्हीच घाला, मी नाही करणार. हा मी आयतं खाईन. मग कसं वाटतंय बघा आयतं खायला.
हा ऐकतं काय नाही. अरे कसं वाटतं ना, ते तुमचे काम आहे, तुला तुझे जे काम आहे ते कर ना तू.
मला बाहेर जायचंय ना, मला नाही करायची कामं.
अरे माहेर तुला
मला कंटाळा आलाय, मला जाऊ द्या.
कसला कंटाळा आला कामाचा?
हो हो हो.
कामाचा कंटाळा आला तुला? मग हे कोण करीन?
तुम्ही.
मी करू आई बापांना करायला लावू?
हा तुम्हीच करा. हा आईला सांगा तुमच्या करायला.
आणि काय डोक्याचा तू भाग बीग आहे का नाही?
तुमच्या आईला सांगा करायला, मी नाही करणार. त्यांना आयता बहाणा पाहिजे रोज रोज, मी नाही देणार.
अरे मग तू तुला कायसाठी करून आणली मग?
कशाला आणली म्हणजे काम करायला आणि नोकरानी नाही मी तुमची?
आणि नोकऱ्याने म्हणतात का त्याला? घरचे काम ते करावंच लागतात ना.
मग काय, मग नोकरानीनच करून ठेवले, हे पाहिजे ते पाहिजे.
मग डोकं खराब करू नका, चांगल्या कामासाठी चाललोय मी, भांडू नको.
हा जा, कुठे चालले जा, मी कोणाला काय करून देणार नाही. भांडू नको, हे नको, ते नको, मला माहेरला जायचंय, मला नाही राहायचं इथं. जा तुम्ही, हुडका तिकडे जा. जा निघा हो, निघा.
काय माहेर बिहेरला तर जायचं नाही अजिबात, तिथं घरीच थांबायचं.
का नाही जायचं मी?
मग इथलं काम कोण काम जायचं म्हणजे तू जाशील ना वर इकडे करून.
तुमची आई आहे ना, ती करील ना.
पण आईला होतं का? आई थकली ना.
काय थकले?
मग जावं करत तेव्हा मस्त केलं तिने.
काय नाही केलं. मला नाही करायचं, मला कंटाळा आलाय,
एवढंस कर काम करा, कंटाळा आला, एवढेसे काम करायला रडता निसता.
मला माहेरला जायचंय. मी नाही करणार काम तुमचा सगळा हे घाण ते आण ते आण, मला नाही जमणार. ते तुमचा आई बाप घ्या नाही तुम्ही राहा आणि जा, मी चालली माहेरा.
चालले माहेर
हो.
कस काय जाते बघतो ना.
बघा कशी जाते.
हा बघा कशी जाते, गपचिप काम कर सगळे.
मी नाही करणार, मी काहीच नाही करणार. जा तुम्ही, जा, निघा जा, जा तुम्ही निघा जा.
तू सकाळ धरून चहा बी नाही दिला बरं का मला, चहा बी नाही दिला अजून.
हा नाही दिला मग तुमचं तुम्ही करा आणि घ्या, नाही तर तुमच्या आईला सांगा आणि करायला लावा, मला नाही जमणार. जा निघा. मी चाललो, कपडे भरते माझे, मी चालले, मला नाही राहत. जा तुम्ही, मला कंटाळा आला, मला टेन्शन देऊ नका, जा तुम्ही.
हे.
जा.
जा जा काय जा जा.
जा तुम्ही कुठं जायचं तिकडं, मला नका सांगू, मी नाही देणार. मला नाही करायचं काय भाकरी बिकरी.
मी तुला प्रेमाने सांगतोय, हे घरचे काम तरी करावं लागते, कर.
मला कंटाळा, मला बाहेर जायचं आहे ना.
अरे कसलं माहेर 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 मग काय लावलंय?
मग मला नको जायला. काय लावले म्हणजे?
माहेर काय तर देणार आहेत का तुला?
मग ऐकते देते.
तिकडे काय काम करीत नव्हती काय?
नाही करत, नाही करत मी माहेरी गेल्यावर काय काम. जा तुम्ही, जा करा चहा ना प्या, मला नाही जमणार. जा.
तुला नाही जमणार, मला नाही जमणार, त्याला नाही जमणार.
नाही जमणार, मला घरी जायचंय, मला माहेर जायचंय.
माहेर जा. तुला काही कोणून ठेवलं काय?
मी चालली.
जेल काय इथं?
हो.
हो एवढेच काम करायला रडता नसतं तुम्ही.
एवढीच कामा, सकाळी 5 वाजल्यापासून उठायचं, तुम्हाला भाकरी करायचंय, कालवण करायचं, तुमचं धुणं धुवायचं, तुमचं पाणी भरायचं, तुमच्या म्हशी वळायचं, वावरात जायचं, एवढं माझं नाही होता. निघाला लगेच.
अरे मग तुला एवढं कोण म्हणते एक कर दमा दमन कर ना मग.
दमादमन तरी पण नाही जमत, मला त्रास होते, मी नाही करणार.
बरं वावरातलं नको करू, घरचे तर कर.
घरचे पण नाही करायचे मला, नाही करायचं.
घरचे बी नाही करायचं म्हणजे तू. अरे तू आता वेगळंच चालू आहे आता.
नाही, मला राहायचंच नाही, मला घरी जायचं.
राहायचं नाही काय नाही राहायचं इथं?
नाही राहायचं.
काय तुला काय मारित काय?
हो, मला नाही राहायचं.
कोण मारते? हो अरे कोण शब्दांतर बोलतो का तुला कोणी काही?
काय बोलतील, काय बोलतील शब्दात मला? मी सगळं करते, मला कोण काय बोलेल मग?
मग त्यांना बोलत नाही कोण, मग तू का म्हणते मग?
मला नाही करायचं काम ना, मला माहेरी जायचंय ना, मग मी जाऊ नको का थोडे दिवस पण माझ्या घरी?
तू डोकं खाऊ नका, काम कर सगळे घरचे, आता सांगतो मी.
मी काय नाही करणार, जा तुम्ही कुठे चाललेत ना जा, माझं डोकं नका खाऊ, जा जा, तुम्हाला कुठे जायचं, मी चाललीच म्हणून, जा जा कुठे जायचं जा.
हा जा. जाऊ दे बाबा, खरंच निघून बिघून जायची. इथंच बसतो, गेले बिले तर कोण काम करेन. जाऊ दे.
काय हो दाजी, काय झालं? काय भिशा भिशा पडले की काय?
काय नाही बसलं असं. कशाला आज इकडे कस काय स्वारी झाली?
आली अशीच भेटायला तुम्हाला.
हा का तुमची काय झालं म्हणजे जरा समजून सांगायचं ना तिला.
हा काय, पण झालं काय?
हा अशा आई बापाने संस्कार दिलेत का तिच्या आईला? तर मग तिच्या अजिबात डोकं कळत नाही तिला.
कोणाला बोलता तुम्ही?
माझ्या बायकोला आणि कोणाला?
मग तिच्या आईला काय बोलतात? तिची आई माझी आई आहे ना.
अरे दोघांची एकच आहे का? मी विसरलो होतो.
हे दोघांची एकच म्हणजे माझी पण तीच असणार आहे की नाही?
आपण एवढं कळत नाही का मग? शिकव नाही का चांगलं जरा घरचे काम करावं, हे करावं, ते करावं. मी हे करणार नाही, ते करणार नाही.
असं का बरं?
का बरं आता विचार बहिणीलाच, असं का बरं?
म्हणजे झालं काय नक्की? कशावरनं झालं?
ती काय झालं मला तेच माहित नाही. नुसतं माहेरी जायचं आणि माहेरी जायचं, मग इथं काय काम कोण करणार?
माहेरी जायचं. तुम्ही काय केलं नाही ना तिला?
मी कशाला काय करू?
मग तुम्ही काय बोलली असेल, नाही तर तुमची आई बोलली असेल.
कोणीच काय बोलत नाही तिला, तिचंच मनाचं राज्य चालू आहे सगळं.
असं होतच नाही. तिला कोणी बोलल्याशिवाय ती असं करणारच नाही काही.
एकाच माळीचे म्हणे तुम्ही, कामाचा कटाळा आहे तुम्हाला.
हो हो हो, एकच मायाची मनी आहोत आम्ही, एकच मायाची मनी.
हा हम्म.
आणि बोलायचं काय म्हणजे तुमचंच काहीतरी चुकलं असेल, माझ्या बहिणीचं चुकणार नाही.
नाही नाही नाही, आम्ही येडे ना, येडे आम्ही, आम्ही येडे, आम्ही येडे, तुम्ही शहाणे, आम्ही येडे.
पण असं मी बोललीच नाही तुम्ही येडे म्हणून.
हा नाही नाही, येडे येडे आम्ही, जाऊ द्या, आमचं हा, नाही नाही राहू द्या.
हा, तुम्ही बोलता म्हणजे असाल, आम्हाला काय घेणं देणं पडले. हो असेलच.
नाही नाही येडे आम्ही.
मग काय, तुम्हीच काहीतरी बोललं असेल, नाही तर तुमची आईच बोलली असेल.
येडेचे आम्ही आम्ही नाही ना, आम्हीच बोललो, आम्हीच बोललो. आमची जीभ जाऊ दे, झासडून जाऊ दे. आम्हीच बोललो. या माझी आई बोलली, माझा बाप बोलले, सगळे बोलले तिला, बस येडे आम्ही.
मग आता काय करायचं काय?
हा, करायचं काय? जायचं म्हणते माहेरी, माहेरी जायचं काय तिथं गठुड आहे काय?
गटुडे 4 दिवस पाठवलं तर काय गटुडच असतं काय?
हा, 4 दिवस पाठवलं. इथं घरातली कामं कोण करणार मग?
तुम्ही कशाला आहे? तुमची आई कशाला आहे?
हा, म्हणजे आईला करू दे मग. सून कशाला आणली आम्ही? हा, सून कशाला आणली?
4 दिवस माहेरी गेली तर सून कशाला आणली? वा रे वा.
4 दिवस गेले राहते की 4 दिवस झाले डायरेक्ट डायरेक्ट महिना, दीड महिना, 2 महिने राहते ती.
मागच्या वेळेस तिला बरं नव्हतं म्हणून आम्ही ठेवून घेतलेलं.
हा, दरवेळेस तिकडे गेलो काय ना काय दुखत आहे तिचं, मग तिला बरं लागत नाही, हे दुखत आहे, ते दुखत आहे, दरवेळेस आहे तिचं.
तुमचं असंच असतं हो, तुम्हाला बोलायला फक्त पॉइंट पाहिजे फक्त.
राहू द्या, गप्प बसा, तुम्ही सगळे सारखेच आहेत.
वा, सगळे सारखेच आहे. आणि तुम्ही काय कमी आहे का?
हा, ना काय काय कायला डोकं खायला आली तू बी? आ, तिने कमी डोकं खाल्लंय का माझं?
मग आता म्हणणं काय आहे तुमचं? डोकं कमी पाठवता की नाही मला ते सांगा तुम्ही.
काय पाठवतो म्हणजे?
तिला घरी पाठवता की नाही आता तुम्ही?
मग इथं इथलं काम कोण करीन?
तुम्ही आहे ना,
हा, मी आहे, मी करतो चपात्या, धुण्या, भांडे सगळं करतो. हिला राहू दे, म्हणजे ती झाले नवरा, मी झालो बायको.
असं बोललीच नाही मी.
हा, मग आणि मग बोलायचंच राहिलंय ना, तेवढंच बोलायचं राहिलं, मी करतो ना मग, है ना? काम धंदे सोडतो आणि सगळे काम करतो.
असं बोलले की मी कामधंदा सोडून घरीच बसा आणि 4 दिवस बायको गेली का लगेच कामधंदा सोडायला लागताय आणि बायको वर्षभर वर्षभर काम करते त्याचं काय?
हा, आणि ते काम करत लागते त्याला, काय काम म्हणतात तुम्ही?
नाही नाही, काम नाही म्हणतो त्याला. काय काय घरी काय खेळत बसतात का ते लोक?
आता घरचे काम नाही करायचं त्याला काम म्हणायला लागलं. त्याचा पगार चालू करू का तुम्हाला सेपरेट?
करा ना मग, बायकांना पण पगार पाहिजे असतो.
हा, करा ना मग. बायकांना पगार पाहिजे.
हो मग काय.
त्याला जायचं म्हणते ना, त्याला सोडूनच येतो तिला.
हो चला,
हा, उगा तू डोकं खायचं काम करायचं नाही. आधीच डोकं गरम झालंय.
आम्ही डोकं खायला आलो नाही.
मी फक्त तिला सरळ सरळ सकाळी काय म्हणलं, मी जरा बाहेर जाऊन येतो, आई बाबा येते त्याला जेवायला वाढ. आणि मी नाही करणार, मला नाही जेवण घालायचं आणि तुम्ही तुमचं बघा आणि मला काम करून कटाळा आला.
मग तिने तिला तुम्हाला काल विचारलेलं की जायचं, मग तुम्हाला तोंड नव्हतं का बोलायला का जा म्हणून?
दररोज दररोज तुम नाही, मला माहेरी जायचं, मला काम नाही, मला कटाळा आलाय, माहेर जायचं. दररोज दररोज कोण असतं माहेर जायचं?
दररोज दररोज कोणी जातं का?
हा, मग काय एवढं एवढं कळतं ना, दररोज दररोज कोणी जात नाही, मग दररोज दररोज काय माझ्या मागं लागायचं?
तुम्हाला दररोज दररोज दिसतं. तुमच्या ना मग कोणाच्या बाजूवाल्याच्या मागे लागेल का?
हा, मग बाजवाल्यात काय माग, पण दररोज दररोज काय आहे?
का
एखादा सण बिन असला, भाऊ बीज असला तेव्हा मी पाठीत नाही का?
वर्षात तर 12 महिने सण असतात, म्हणजे 12 महिने पाठवकाल तुम्ही?
हा, एक काम करा मग, तिकडे ठेवून घ्या ना, कायला लग्न लावून दिलं माझ्या संग?
मग तुम्हीच नव्हतं यायचं ना आमच्या घरी बघायला.
हा, तुम्ही नाही, तीच मोठी चूक झाली माझ्याकडून. आता तोंड जोडून घेऊ.
काय करायचं ते करा, आम्हाला तर वैताग आलाय.
हा हा, तुम्हाला तर काय, तुम्ही शहाणे असते तर असं कसं काय झालं असतं?
आहे कुठे ती?
असन घरात बरेच असन कपडे
भरू द्या ना मग, काय झालं भरलं तर.
भरू दे ना, म्हणजे नुसतं जायचं जायचं टुमणं लावलंय माझ्या मागे.
मग जाऊ दे ना.
हा, जाऊ दे ना. काय मग इथले काम कोण करीन?
अगं ताई आलीस का?
हो.
मग चला आता घरी घेऊन.
चला घरी घेऊन म्हणजे अरे तुम्हाला काही कळतं बिळतं की नाही सगळं? काय इथं दुखत आहे म्हातारीचं थोडं थोडं.
मग तुमचं तिचं वर्षभर दुखत असतं म्हणजे का आमच्या बहिणीला घरी नको यायला काय?
मग काय नाही तर घरी नेऊन काय करणार?
माझं दुखते तेव्हा दिसते का तुम्हाला?
अरे मग तुला दुखतं दवाखान्यात नेत नाही का तुला? गोळ्या औषधे देत नाही का मी?
नाही, मग दवाखान्यात नेलं तरी पण मला उठून कामं करायच लागतात ना.
मग झोपून करायचं का? मग लोक उठूनच काम करतात ना.
उठून कशाला? मग एकदा तरी दिलं का मला असं ताट वाढून तुम्ही? बरं नसल्यावर नाही दिलं.
नाही दिलं काय नाही दोनदा तीनदा नाही दिलं. काय खोटं बोलते तू?
खोटं नाही बोलत, खोटं बिटं बोलायचं काम नाही अजिबात.
मग मग काय खोटं बोलला नाही?
मी चालली घरी.
मग आईने काय दिलेलं नाही का तुला एक दोनदा वाढून?
मला नाही ना, मला नांदायचंच नाही तर मला नाही नांदायचं, मी चाललो घरी. नाही नाही नांदायचं मला.
नांदायचंच नाही का तुला? फायनल आहे का?
हो फायनल आहे.
समजून सांगा बहिणीला, आत्ताच सांगतो मी.
जा. तुम्ही तर कुठे चालले होते गावात हुडकायला, मग का गेले नाही? जा ना, कशाला थांबले तिथं अजून?
काय कशाला जाऊ मी गावात? गावात जाऊन काय करू मग? तू इथं घरात घाल मग धिंगाणा.
घालीन मी नाही, मी घरात घालायला धिंगाणा राहणारच नाही. मी चालली घरी.
काय बाबा तुमचं दोघांचं भांडताय तुम्ही. अहो दाजी येऊ द्या की घरी, 4 दिवस राहिले की काय होतंय?
मी तेच सांगते ना, मला जायचंय, मला बरं नाही, मला कंटाळा आले. दिवसभर नुसतं काम काम करा, ह्याचं हे करा, त्याचं हे, आईच्या मागे लागा, बाबाच्या मागे लागा, यांचं हे त्यांचं ते, फार डोका फिरला माझा.
मग काय दुसरी करू काय मग?
जा करा,
वा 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 वा, चांगले बोलता की तुम्ही.
हा मग हिला कामच कटाळा, मग दुसरीच करतो ना.
दुसरी करा ना, तिच्या मागे पण असंच हाल करा.
हा
हा तिचे हाल करा. याला काय हाल म्हणतात काय काम करायचं म्हणलं?
मग काय करतात?
चालता येता का आता घेऊन?
येतो सोडलं परत यायचं नाही मग घरी तुला, आत्ता सांगतो मी.
नाही येणार मी,
असं कसं बोलणं तुमचं?
हा जायचं डायरेक्ट घेऊन जायचं, परत आणायचं नाही मग मायापाशी.
नाही येणार,
असं कसं बोलणं?
नाही येणार मी, जा.
मग आता तिला कंटाळा येतो ना कामाचा.
कसं काय कामाचा कंटाळा?
नाही यायचं मला.
आता बरं नाही वाटत म्हणून 4 दिवसात सण पण आहे म्हणून घेऊन जातो.
हा मग का बरं एवढे ठणठणीत आहे ना, अजून किती बरं वाटायचंय.
दिसते हो टणटणीत, तिचं आतमधून काय दुखतं तुम्हाला काय कळतं?
हा दिसते काय ते मला माहिती.
त्यांना काय माहिती, त्यांना गाव हिंडूनच टाइम जातो,
हा हो ना,
हा काय मिनिट टाइम जातो.
त्यांना काय माहिती काय आहे ना काय नाही ते.
तुम्ही हिंडता तेव्हा चालतं आणि माझी बहीण 4 दिवस आली का तुम्हाला?
हिंडतो म्हणजे मोकार हिंडतो का मी? कामासाठी हिंडतो ना.
आम्ही बघायला येतो का तुम्हाला?
कोण बघते मोकट फिरतात
हा मग पैसे कुठून येतात मग? आपण झाडाला झाड आहे का आपल्याला पैशाचं?
झाडाचं ना बाडाचं मला नाही माहिती. मी चालली बाबा, मला नाही राहायचं, मी चालली, मला कंटाळा आला जाम, जाम वैताग आला तर मला नाही राहायचा.
मग नाही राहायचं म्हणते तिकडे ठेवायचं घरी. आत्ता सांगतो मी, डायरेक्ट घरी ठेवायचं, आणायचीच नाही इकडं.
असं कसं बोलता दाजी तुम्ही? असं कसं बोलता तुम्ही? असं बोलता कसं तुम्ही?
मग त्याला कंटाळा येतोय ना.
आणि तुमची बहीण असली तर तुम्ही असं बोलला असता का?
मग माझी बहीण अशी येतच नाही ना, 4-4 दिवसाला पळत नाही, इकडे येत नाही ना.
हो येते,
बरी येत नाही, 4 दिवसांनी असतेच इथं. मला
हा
महिना दोन महिनाभर राहते,
फोन असतो ताईचा.
हा महिना 2 महिने राहते.
राहते, मला इथेच करायला.
एखाद्या सणावाराला येते फक्त ती.
हो जनावराला आली का जात नाही इथून घरातून.
दाजी मला पण
हे पाहिजे माझं, हे दुखते माझं, तिथं पाय घेऊन कापून दे, हे करून
आली जात नाही गबस. हा ते बी जड होतंय तुला. पाहुणे आलेले तुला अजिबात खपत नाही, एक माणूस वाढलेलं.
खपत नाही कसा. तुमच्या आधीच करताना मला नको होते, प्लस तुमची पाहुणी येतात, तुमची ही येतात ती येतात, कुठे मी कोणाकोणाचं करू, माझं नाही होत ते.
हा मग पाहुणे येणार नाही तर मग काय करणार? लोकांच्या घरी जाणार काय?
मग लोकांच्या घरी पाठवा, मला नका सांगू,
हा लोकांच्या घरी पाठवा. तुमच्या इकडे पाहुणे पाठवते लोकांच्या घरी?
मला नाही माहिती.
हा
मला जायचंय, मला बरं नाही वाटत.
बा जायचं म्हणते, आणायचं नाही. मी तुला समोर सांगतोय, डायरेक्ट समोर सांगतोय
आता कसं बोलता तुम्ही आणायचं नाही म्हणताय.
बोट नका दाखवू, सारखं सारखं काय बोट दाखवता, कशाला दाखवता?
मी. हा दाखवणार बोट मी, नाही राहायचं तुला दाखवणार बोट.
अरे तुम्ही भांडू नका ना दाजी, ऐका ना, 4 दिवस घेऊन जातो ना, घेऊन चला.
4 दिवस नाही, डायरेक्ट कायमची घेऊन जा.
काय नको दाजी बिजी बोलू.
हा नको बोलू दाजी बीजी, कोण नाही, काही संबंध नाही, डायरेक्ट घेऊन जा.
नाही का काय संबंध?
काय झालं?
हा
ए, अरे काय झालं, काय झालं, का म्हणून भांडणं लावले?
बघा ना, तुमचा मुलगा ऐकतच नाही. म्हटलं 4 दिवस घेऊन जाते सणासुदीला, तर बोलतोय की कायमचीच घेऊन जा. असं होतं का कुठं?
मी फक्त काय म्हणलं सकाळी आई बाबा येते जेवायला वाढ, नाही म्हणे मला कामाचा कंटाळा आलाय.
असं असतं का नाना कुठं? कामाचं कटाळा आला, बरं नाही वाटत आहे.
नाही नाही, मग आता आई बापाला जेवायला वाढायला त्यात काय झालं तेव्हा?
मग एक टायमाला तरी आई बाबांनी घ्यायला पाहिजे ना जेवायला. मीच कशाला पाहिजे होऊन? एवढ्या वर्ष का मीच होती का तुमची कामं करायला इथं? एक टायमाला तरी घ्यायचं ना मग.
मग
नुसती कटकट कटकट, याचं हे त्याचं हे, हिचे पाय दाबा, ह्याचे हे करा. मला नाही जमणार, मला जायचंय, मला नांदायचंच नाही.
मग तुला काय नुसतं तोंड वाजवायला आणली होय?
हो, तोंड वाजवायला आणली.
बघितलं कशी बोलते, बघितलं? लहान मोठं काय कळतेच नाही हिला.
कळते पण आता तिचं दुखते म्हणून तशी बोलते या.
हा मग दुखतं म्हणून, हा दुखतं म्हणून एवढं बोलते काय?
आता तुम्ही तरी समजून घ्या की.
अगं दवाखान्यात जायचं असं दुसऱ्यावर राग राग करून दुखायचं राहतं का?
हा
तर मग मी घेऊन चालले त्यासाठीच मी आले ना. तर दाजी माझ्याच भडकायला लागली, पण तू का म्हणून आली म्हणे.
आता दुखायला लागलं तिचं अचानक काम सांगितलं, म्हणलं आई बाबा येते थोडस जेवायला घाल त्यांना. मला नाही करायचं म्हणे, तुम्हाला कुठे हिंडा तिकडे हिंडा.
ए तू नाही आणून घालीत, आमचं पोरग कमवतंय, तू नाही कामाला जात आणि सरळ घरामध्ये घुसली. कुठं पाप केलं आणि तुझ्यासारखी सून मिळाली. रात्रंदिवस आम्ही राबतो, खायला महाग झालो आणि हे भाडखाव बायकोचा बैल झालाय आणि आता बायकोला अडवतोय. डोक्यावर बसून घेतली आणि म्हातारपणी आम्हाला त्रास देती. अगं तू पण म्हातारी होशील एक दिवस. आज आम्हाला तुकडा घालायला नाही म्हणती. आमचा तळतळ घेऊन तुला काय मिळल? हातातली भाकर काही केळं हिसकून घेतलीस तू, तोंडचा घास काढलास. अन्न अन्न करून मरशील कैदासनी, कुठं फेडशील हे पाप?
म्हातारे मला बोलतेस होय सटवे?
ए, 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 एवढं मोठं झाले काय तू?
मला बोलतेस होय?
आईवर हात उचलते? हा
अरे काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय आहे का तिला?
सासू आहे ना ती.
हा
बघितले का, बघितलं कशी वागती?
बघितलं का? डोळ्यांनी बघितलं का? लय कौतुक आहे ना वहिनीच. हे शिकवलं का तुमच्या आई बापानी?
आई बापांना नका बोलू आत्या,
मग कोणी शिकवलंय मग?
मग कोणाला बोलू?
मान्य करते तिला बरं नाही म्हणून ती अशी वागायला
बघितलं?
बरं नाही म्हणून त्याच्यामुळे भांडायला धावते का?
लागली.
आईचं गचून धरते.
मला माराय बरं आहे ना तिला.
दाजी होती चुकी माणसाकडनंच होती.
बरं काय नाही ठेवायचं ना.
का तुमची आई बोलली ते दिसलं नाही तुम्हाला? काय बोलले ते दिसलं नाही तुम्हाला?
आई बोलली मग तू तुझी आई बोलते तेव्हा तुला काय नाही वाटत? हा तो बरोबर ऐकून घेते ना.
मला माझी आई नाही बोलत, असं शब्द नाही बोलत.
हा मग कशी बोलते मग तू? वागती तशी ना, वागती तशी ना, स्वतःच्या हाताने घ्यायचं ना.
कुठं पाप फेडशील, हे करशील, ते करशील. मग स्वतःच्या हाताने घ्यायचं,
बघितलं ना कशी वागती?
स्वतःच्या हाताने करायचं.
ए पोरा, मी काय म्हणतोय, माझं
हा
ए अक्षा जाऊ दे,
ऐक, माझं ऐक.
एक काम कर, तिला जायचंय ना, तिला नेऊन सोड आणि तिला परत आणू नको आपल्या दारात.
हा ना, येणार बी नाही मी इथं.
हा,
मला
नाही येणार ना?
नेऊन सोड.
नांदायचंच नाही.
आणि घे बॅग, घे बॅग, चल.
ना ना, असं काय बोलता तुम्ही?
हा घेते.
हा
घे बॅग घे.
हे पटतंय का? बायकोचा घसरून
हा
पटत नाही पण तुम्ही असं बोलता का?
धरती.
तुमच्या पोराला असं शिकवता का तुम्ही?
हा, नाही नाही, मग हे पटतंय का? हा,
नाही पटत ना, बोलली ना मी, चुकी होते ना माणसाकडनं.
हा बघितलं ना डोळ्यांनी स्वतःच्या?
पण असं वय अंगावर जाऊन यायचं, अगं वय बघायचं, अगं तुमच्या आईच्या वयाची.
हा
अहो आत्या बोलली ना मी, चुकी झाली ना म्हंटल, तुम्ही असं बोलता
झाली
अगं तू बोलली, तिच्या अंगातली मस्ती बघ की.
का? अगं ताई बोल ग तू पण.
काय बोलू मी?
झाली ना चुकी झाली ना.
किती दिवस झालं सांगते मला घरी जायचंय, मला बरं नाही वाटत, ती लोक सोडत नाहीत म्हणजे.
अरे जा ना.
जाणार आहे बाबा,
तुम्ही कामच करायला
नाही तुला कोण
जा, नेऊन सोड
लावता का मी?
होतो?
तिला.
जाऊ दे
माझी लय मोठी चुकी झाली लग्न करून.
हे कर ते कर ते कर.
उचल बॅग, उचल बॅग, चल
जाऊ दे.
मग कशाला आले न्यायला?
उचल, उचल बॅग, चल, थांबू नको.
लग्न करून चुकी झाली तर?
जायचं ना तुला? आणि लगेच सोडून चल, चल घे ना बॅग मग, घे उचल, चल, थांबू नको इथं, चल उचल बॅग, लगेच निघायचं सगळ्यांनी.
हो जायचंय, हो जाणार आहे. हो घेते ना, आवाज नाही करायचा माझ्यासमोर. हा घेते.
येऊशी वाटलं ते ना.
येऊ नका तिकडे काला थोबड घेऊन माझ्या मागे.
हा चल.
हा जाते, येणार नाही कधी.
आणि कसं जाणार नाही तुला, मला सोडायला यावं लागेल.
जा निघा तिकडे जा.
आणि तुझी भाऊजाई बघ तुझ्या आईला अशीच करते का?
हा बघितलं ना कसं आहे, त्याच्यामुळे मी हे ऐकत नाही माहिती का.
तुम्ही चला.
तुझी भाऊजाई अशीच करते का तुझ्या आईला?
थांबत नाही ना, लगेच निघ, चल लगेच निघ, बस गाडीत, चल
अहो अहो ऐका.
बस बस, चल गाडीत बस, बस गाडीत तू होय आतमध्ये, यायचं नाही अजिबात.
अरे बापरे.
घ्या नाही नाही ऐकणार नाही मी कोणाचं, अजिबात नाही ऐकणार, नाही नाही, डायरेक्ट सोडून येतो मी, परत यायचंच नाही,
अहो दाजी, अहो चल को आतमध्ये होय. अहो दाजी ऐका की, अहो अहो ऐका की मी काय बोलते.
अजिबात नाही ऐकणार. मग माझ्या आईवर हात उचलते काय? नाही नाही ऐकणारच नाही मी.
तुम्ही कसं यायचं बघा, मग आम्ही जाऊ.
गाबात आता बडबड नको करू.
अहो तात्या, अहो आत्या, काय हो?
बरं झालं पिढा गेली ती.
नाहीतर काय, सासू सासऱ्याला बघायचं नाही तर असल्यांना सांभाळून काय करायचंय? जाऊ द्या.
नाही तर काय, चांगलं झालं उलट घरातली ना पिढा गेली, ब्यात गेली ती.
खरं सांगू का, प्रत्येक पोरानं आई बापाला न बघणाऱ्या बायकोला असंच माहेरी घालवलं पाहिजे.
हा. एकदम बरोबर आहे आणि हे व्हायलाच पाहिजे.
बरोबर, त्याशिवाय त्यांना किंमत नाही करणार आहे.
हो, आणि त्यांनी हुशार असेल तर त्यांनी ना परत आणावं पण नाही तिला.
नाहीतर काय,
सारखं आपल्याला ते भीक मागितल्यावानी भाकर तुकडा मागावा लागायचा.
हो आपलं आपण बनवून तरी समाधानाने खाऊ.
हो,
कळल तिला बी, तिची भाऊजाई तिच्या आई बापाला कशी करत असेल. चट माघारी नाही आली ना तर बघा,
बघू आता काय होतंय.
हे 2 दिवसाची मजा आहे हो.
हा हा,
हा, नव्याचे 9 दिवस बघल आणि पाया पडत नाही आली तर विचारा,
नाही मग त्यावेळेस आहेत ना आपण.
नाही घ्यायची घरात.
हो, चल घरात.
चल.